नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळ्यांना सर्वप्रथम हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. तर आजचा प्लॅन आहे, कसला प्लॅन आहे आज? आज चाललो आहे पिक्चरला, पिक्चर बघायला चाललं आहे. कुठला पिक्चर? Border-2. तो बघायला चाललेलो आहोत, म्हणून तयारी झालेली आहे. जेवण वगैरे सगळं आटपलेलं आहे. 1:30चा शो आहे आणि आता वाजलेत बघा, 12:45 वाजलेला आहे. आता तयारी वगैरे सगळी झालेली आहे आमची व्यवस्थित. तर थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. वरुण नाही येते आमच्याबरोबर, मी आणि आम्ही दोघंच जण चाललो. मी आणि हे आमचे दोघंजण आम्ही चाललो आहोत बॉर्डर पिक्चर बघायला. तर तिथे गेल्यावर बघूया, तिकडूनचं पण दाखवते मी तुम्हाला थोडंफार काहीतरी. ठीक आहे. इथे पूजा पण देवाची झालेली आहे. सकाळी सकाळी जेवण झालेलं आहे. जेवायला केलेलं आहे आज मी तिखट भात केलं, पटापट घाईघाईत केलं आणि घेवड्याची भाजी केली. फक्त फ्लावर वाटाणा घालून तिखट भात करून टाकला, बस. बाकी काही नाही करत बसली जास्त फापट पसारा. आणि माझी ब्लाऊजं पण भरपूर आहेत ॲक्च्युली शिवायची, आणि बाकीची शिवून पण झालेली आहेत थोडीफार. हे बघा, दाखवते मी तुम्हाला, सगळी शिवून झालेलीच आहेत थोडी थोडी. एक दिवस ना पूर्ण मी ना फक्त ह्याचा व्लॉग बनवणार आहे, ब्लाऊज दाखवणार आहे, कसं काय करायचे, गळे कसे मी बनवते ते सगळं दाखवणार आहे. तर नक्की ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करीन. आता आमचे अजून ह्यांची चालले आहे, अजून तयारी चालू आहे, त्यांची तयारी झाली का मग आम्ही निघणार आहोत पिक्चरसाठी. आमच्या इथेच मुलुंडमध्ये गणेश टॉकीज आहे, तिथे जाणार आहोत पिक्चर बघायला. Border-2 लागला आहे, किती दिवस चाललं आहे माझं, मला बघायचं आहे. तर मी ह्यांना म्हटलं मी की चला आपण जाऊया Border-2 बघायला. तर म्हणून मग ह्यांनी पण पटकन तिकीटं काढली. मग आता आम्ही जाणार आहोत Border-2 बघायला. बघूया आता कसा आहे पिक्चर, बघूया. वरुण धवन आहे यावेळेस, परत सुनील शेट्टीचा मुलगासुद्धा आहे आणि सनी देओलसुद्धा आहे. तर मला बघायचं आहे खूप, मला खूप फर्स्ट पिक्चर, फर्स्ट त्याचा पार्ट खूप छान होता Border-2चा. आता बघूया सेकंड पार्टमध्ये काय काय दाखवता येते. ठीक आहे, चला आता मग आता तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवीन, आतमध्ये एंट्री घेताना पण दाखवेन. ठीक आहे, चला. तर आजचा व्लॉग हा खास Border-2 special picture बघायला जाणार आहोत म्हणून आहे. तर भरपूर दिवसांनी मी व्लॉग चालू केला, कारण की मी पण कामामध्ये बिझी होते, त्याच्यामुळे मला काही व्लॉग बनवायला टाईम भेटत नव्हता. व्लॉग बनवायचं बोललं ना की शूट करा, परत ते एडिट करा, खूप खूप वेळ जातो. जवळजवळ शूटसाठीच खूप वेळ जातो. मला पण हे किती दिवस मागे लागले की चल व्लॉग काहीतरी टाकायला पाहिजे. तर बहुतेक ना बिर्याणीचा, चिकन बिर्याणीचा व्लॉग आम्ही टाकणार आहोत आणि आणखीन एक स्पेशल रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत थोडे दिवसात. ती म्हणजे आपली चिकन पोपटी करतात ना मडक्यातली, तशीच आम्ही घरात बनवणार आहोत पोपटी. आम्ही 2-3 वेळा बनवून झाली, पण शूट करायला काही जमलं नाही. कसं सगळं व्यवस्थित तयारी पाहिजे, सगळं साहित्य दाखवलं पाहिजे, त्यासाठी नाही जमलं. म्हणून मग आता आम्ही जमलंच तर मी दाखवेन, मी सगळं काही पोपटी करायची साहित्य काय काय आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करेन आणि दाखवेन तुम्हाला. ठीक आहे. तर घरात पसारा पण भरपूर पडला आहे, तसं मी आवरलं आहे सकाळी सकाळी सगळं, पण असो. तर चला तर मग थोड्या वेळातच मी तुम्हाला डायरेक्ट थिएटरमध्ये दाखवते. ठीक आहे, चला. हे थिएटरला आलेलो आहोत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इथे सगळे कुठले कुठले पिक्चर्स आहेत ते सगळे लागलेले असतात. इथे आलेले आहोत. तर हे बघा, Border-2चा पोस्टर लागलेला आहे आणि मर्दानी 3 पण लागलेला आहे इथे. हे आमचं गणेश टॉकीज, आता त्या नाव चेंज केलं आहे, NY cinemas केले. पूर्वी गणेश टॉकीज म्हणून फेमस होतं. आता हा Border-2 लागलेला आहे इथे. अजून पहिला शो संपलेला नाही आहे त्याचा अजून. तर आता आम्हाला अजून ते म्हटले 10 मिनटं तरी तुम्हाला वाट बघायला लागणार आहे, म्हणून थांबलेली आहे. हे बघा, इकडे पण Border-2चं पोस्टर लागलेलं आहे. Border-2. चला, थोड्या वेळाने आता आम्हाला सोडतील आतमध्ये, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन परत. इथून लाईनमधून आतमध्ये जायचं. आता आम्ही ऑनलाईन तिकीट काढलं होतं, तर हे दाखवत आहेत सगळं ऑनलाईन तिकिटाचं. हे बघा, इथे वेगवेगळे पिक्चर कुठले कुठले लागलेले आहेत ना. रणपती शिवराय हा पण लागला होता. परत हा आहे रुबाब. पूर्वी हे जुनं थिएटर होतं, आता छान मस्त नवीन बनवलेलं आहे NY cinemas म्हणून. चला, आता तिकीट चेक चालू आहे आमचं, मग आम्ही जाऊ 10-15 मिनिटांनी आतमध्ये.
व्हिडिओ बनायचा.
आता थोडाफार काहीतरी बोलतोय आम्ही. हे बघा,
मला बोलू दे. तू काय बोललीस पहिले सांग.
आपण कुठे आलो आहोत आता सांगा बघू. बॉर्डर बघायला.
आज जवळजवळ 30 वर्षानंतर पुन्हा एकदा म्हणजे आम्ही Border-2 पाहायला आलो. म्हणजे 30 वर्ष आधी, हां, 1994-95ला जो पहिला बॉर्डर आला होता सनी देओलचा, त्याची गाणी अजूनही तोंडामध्ये आहेत.
हे बघा,
आणि आम्हाला देशभक्तीपर पिक्चर बघायला खूप आवडतं. म्हणजे देशभक्तीचे कुठले पिक्चर मी अजूनपर्यंत तरी मिस केले नाहीत. आणि बॉर्डर तर त्यामध्ये माझ्या अंदाजे सर्वात सुपरहिटच होता. गाणी नका म्हणू की सर्व सीन म्हणजे एकदम हां, सगळे सगळे गाणी हिट होती, संदेश सगळीच गाणी हिट होती ते गाणं.
हो, सर्वात जास्त संदेसे आते ते गाणं हिट झालं होतं. आत्ताच्या पिक्चरमध्ये पण ते गाणं परत आहे.
आणि तोच पिक्चर म्हणजे त्याचा दुसरा भाग पुन्हा एकदा आज जवळजवळ 30 वर्षांनी आला आहे. मला वाटतं 94-95ला आम्ही तो पिक्चर पाहिला होता आणि आता 30 वर्षानंतर ना परत एकदा Border-2 आला आहे. तर ह्याच्यामध्ये जे आता दाखवणार आहेत युद्धप्रसंग, काय काय कसा पिक्चर वाटला, ते पिक्चर पाहून आल्यानंतर आम्ही नक्कीच आम्हाला सांगू का पिक्चर कसा वाटला आणि पिक्चर चांगलाच असेल यात काही शंकाच नाही आहे. तर आता आम्ही NY सिनेमा इथे मुलुंड आपल्या NY cinema इथे आलो आहोत.
आतमध्ये चाललेलं आहे एंट्री.
आमचा 1:30चा शो आहे, तर आम्ही आता तो पिक्चर बघायला आतमध्ये एंट्री करत आहोत. पण खूप बरं वाटतंय, मनामध्ये एक जोश आला आणि पिक्चर बघून आल्यानंतर आणखी कसं वाटणार आहे ते आम्ही नंतर तुम्हाला सांगणार.
हा, ते पण आम्ही सांगू.
ओके, चला.
चला, उशीर होते, चला चला.
<laughs>
इथून आम्ही आता आतमध्ये चाललेलो आहोत. आता इंटरवल झालेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत इथे पिझ्झा घ्यायसाठी.
पिझ्झा सांगितलं.
तर पिझ्झा ऑर्डर केला आहे आम्ही. इंटरवल झाला. आत्तापर्यंतचा पिक्चर खूप छान होता, मस्त होता, एकदम सुंदर होता. हे बघ, इथे आलेलो आहे आम्ही कॅन्टीनमध्ये. त्यांचा स्टाफ पण बसलेला आहे या साईडला. पिझ्झा घ्यायसाठी आलेलो आहोत. आता पिझ्झा घेतो आणि मग जातो पुन्हा आतमध्ये थिएटरमध्ये. इथे भरपूर काही काही आयटम्स आहेत. अच्छा, थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी. आम्ही आता पिझ्झा ऑर्डर केला आहे, तर ते म्हटले तुमच्या सीटवर येईल, तिकडे येईल, म्हणून आता पुन्हा जाऊन बसतोय तिथे. ऑर्डर देऊन आलेलो आहोत, मग ते आणून देणार आहेत. तर चला, जातोय आता आतमध्ये. थोड्याच वेळात हे येतील. खूप छान पिक्चर आहे, खूप सुंदर आहे, कॉमेडी पण आहे. वरुण धवन आहे तर कॉमेडी असणारच ना पिक्चर. सो कॉमेडी पण आहे, भरपूर छान आहे. खूप मज्जा आली इंटरवलपर्यंत. खूप छान पिक्चर होता आणि आता थोडासा सिरियस होईल थोडासा पिक्चर, आणि पण थोड्याच वेळात बघायला जाणार आहोत आतमध्ये. चला, पिक्चर संपला आता आणि आम्ही आता निघालेलो आहोत घरी. चला चला चला, घरी चला, घरी चला. कसं वाटला पिक्चर?
हा
ठीक होता ना?
मग
आता लास्टला सगळे ते आधीचे सगळे दाखवले, अक्षय खन्ना वगैरे ते सगळेजण दाखवले.
अच्छा अच्छा, वा वा वा.
ठीक होता पहिला पार्टपेक्षा, मग पहिला पार्टच खूप छान होता असं म्हणेन, नाही का?
हो ना,
दुसरा पार्ट नव्हता एवढा खास.
ठीक आहे, खास नव्हता असं नाही, चांगला बनवला पिक्चर, चांगला होता.
ठीक होता, त्यातल्या त्यात ठीक होता.
पहिला पार्ट 30 वर्षापूर्वी बनवला होता, आताच्या पिढीला असंच आवडणार.
हा.
ठीक आहे.
पहिल्या पार्टचे ॲक्टर्स एकदम छान होते. आमचा झालेला आहे पिक्चर बघून, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. चला मंडळी, पिक्चर तर बघून आलो आत्ताच, घरी पोचलो आत्ता आम्ही. ठीक होता पिक्चर, एवढा काही म्हणजे खास असा जसा फर्स्ट पार्ट होता ना, एकदम अमेझिंग पार्ट होता. फर्स्ट पार्टची गाणी पण सुंदर होती. इतकं असं म्हणजे तो पिक्चर बघताना अगदी पहिला पार्ट बघताना बॉर्डर पिक्चरचा खूप असं भरून येत होतं. आता पण ठीक होता, ठीकठाक होता. म्हणजे कशी आता नवीन आताची पिढी त्यांना आवडेल हा पिक्चर, पण छान होता. सुनील शेट्टीच्या मुलांनी पण खूप छान ॲक्टिंग केली, खूप सुंदर. वरुण धवननी पण छान ॲक्टिंग केली, खूप छान असा पिक्चर होता. बघून आलो, आपला काहीतरी चेंज नेहमीपेक्षा नाही का, म्हणून गेलो होतो खरं तर पिक्चर बघायसाठी. रोज रोज घरातच असतो, कंटाळा येतो घरात, काय करायचं. आणि आता किती वाजता आलो माहिती आहे का आम्ही? हे बघा, 6 वाजलेले आहेत, 6 वाजता आलो. 1:30च्या शोला गेलेलो, 5:30ला संपला पिक्चर. तसा 5पर्यंतच संपला होता, मग बाहेर येता येता तेवढे वाजले. ठीकठाक, अच्छा, छान होता अगदी पिक्चर असंच म्हणायला पाहिजे. आता गाणी तेच गाणं घेतलेलं, संदेसे आते हे, तेच गाणं घेतलं होतं. खूप छान गाणं, संदेसे आते हे हमें तडपाते हे. वा वा वा, गाणं ना इतकं सुंदर. पूर्वीचं जुनं पिक्चरचं गाणं ऐकतानाच इतकं भरून यायचं, वा बापरे बापरे. पण ठीक होता यावेळेस पण. सनी देओलची पण ॲक्टिंग खूप छान होती, आवडली. असं काहीतरी थोडंफार एन्जॉय पाहिजे ना काय लाईफमध्ये, म्हणून बघून आलो पिक्चर. चला, आजचा माझा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल. फक्त बडबडच दाखवले, दुसरं काही दाखवलंच नाही. <laughs> तरी पण आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. Bye family members.